नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या. आज आपण बातम्यात जर तुम्हाला अजून पी एम किसानचा हप्ता भेटला नाही तर त्यासाठी काय कागदपत्रे अपलोड करावे लागणार आहेत या संदर्भात सुद्धा आज बातमी पाहणार आहोत. जशी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ बघा. तर जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला चालू करू. दरवर्षीच्या तुलनेत लवकर आलेली थंडी उद्यापासून कमी होणार. हवामानातील बदलामुळे बावीस नोव्हेंबर नंतर दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हलक्या पावसाची शक्यता आहे. पावसाने चाळीस टक्के कांद्याचे नुकसान झाले असून राज्यात सुमारे पन्नास हजार हेक्टर क्षेत्राला फटका बसला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जमीन खरडून तेरा हजार पाचशे हेक्टरचे नुकसान झाले असून नुकसान भरपाईसाठी अठ्ठावन्न कोटी रुपयांची मागणी आहे. कालपासून राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेचा एकविसावा हप्ता जमा होणार, पंतप्रधान व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घोषणा केली होती. महिनाभरात एक हजार चारशे पन्नास शेतकऱ्यांना एकोणीस पॉईंट चव्वेचाळीस कोटी रुपयांचे रब्बी कर्जाचे वाटप. ई के वाय सी नसल्यामुळे अतिवृष्टी अनुदानाचे वाटप रखडले आहे आणि अनुदानासाठी ग्रीस्टेक फार्मर I D किंवा ई के वाय सी अनिवार्य आहे. लाडक्या बहिणी ई के वाय सीसाठी रांगेत, एकतीस हजार महिला वगळण्यात आला. धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन महिन्यानंतर पोर्टल सुरू झाल्याने ई के वाय सीचा अडथळा दूर, अनुदान वितरणाचा मार्ग मोकळा. शेतकऱ्यांची कर्जाच्या विळख्यातून कायमची सुटका करण्यासाठी उच्चाधिकारी समिती गठीत. राज्यामध्ये रब्बी पेरणीची गती संथ असून फक्त सोळा टक्के क्षेत्रावरती लागवड पूर्ण. गतवर्षापेक्षा सहा लाख हेक्टरने कमी पेरण्या. गहू आणि हरभऱ्यासाठी पीक विम्याची अंतिम मुदत पंधरा डिसेंबर आहे. खामगाव जिल्ह्यामध्ये चौऱ्याण्णव हजार हेक्टरवरील तूर पीक कीडसह मर रोगांच्या प्रादुर्भावामुळे धोक्यात. थंडीची लाट आणि दर घसरणीमुळे मोसंबी उत्पादक शे शेतकरी चिंतेत आणि काळा मूचा प्रादुर्भाव वाढला. काकरंबा परिसरात रब्बीमध्ये हरभऱ्याऐवजी राजमाची पेरणी.
सोयाबीन खरेदी केंद्र आवक नाही. अकोला जिल्ह्यातील सहा केंद्रांवर पंधरा हजार शेतकऱ्यांची नोंदणी. कर्जमाफीचा लाभ गरजूंनाच द्यावा, धनदांडग्यांना नको, सामान्य शेतकऱ्यांची मागणी. अतिवृष्टीमुळे सोयाबीन गेल्याने आता लाल्या कपाशीही गेली. शेतकऱ्यांच्या साडेसातीमुळे कापसाच्या उत्पादनात मोठी घट, योग्य भावही मिळेना. सोयाबीन आणि कापूस खरेदी केंद्रावर नोंदणी करणे गरजेचे. जळगाव जिल्ह्यामध्ये पाणी फाउंडेशन व कृषी विभागाचा उपक्रम. फार्मर कप स्पर्धा आयोजित. उत्पादन वाढवून खर्च कमी करण्याचे उद्दिष्ट. खाजगी भूमापकांना शासन मोजणी परवाना देणार. यामुळे शेतीच्या बांधावरील मोजणीचे वाद मिटण्याची शक्यता. तर अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
Audio Jungle.